लोकप्रिय आदरणीय खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर साहेब हे आपल्याला संबोधित करतील.
जय श्रीराम. भारत माता की. छत्रपती शिवाजी महाराजांचा. आज आपल्याला या लोकसभा प्रवास कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असणार आहे देशामधले एक कदावर नेता आणि विद्यमान कॅबिनेट मंत्री आदरणीय प्रल्हाद सिंह पटेल साहेब, आदरणीय आपल्या सर्वांचे क्लस्टरचे प्रमुख प्रशांत मालक, आदरणीय मकरंदजी देशपांडे, आदरणीय राजकुमार नाना, आदरणीय चेतनसिंह केदार सावंत, आदरणीय धैर्यशील भैया, आदरणीय जयकुमारजी शिंदे, आदरणीय बजरंग नाना, आदरणीय अमोलजी सस्ते, आदरणीय अतुलजी पवार, आदरणीय अनुप शाह, दुर्योधन हिप्पणकर, नागणीताई, विविध भागामधून आलेले माझे सर्व सहकारी मित्र, भारतीय जनता पार्टीचे आपण सर्वजण कार्यकर्ते, संभातात्या मागं उपस्थित नवनाथ भाऊ आहेत, धनंजय दादा आहेत, आमचे गायकवाड साहेब आहेत, माझ्याबरोबर आलेले माझे कोरेगाववरून सहकारी असले विजय काका, राजाभाऊ, जर कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असल्यास मला निश्चितपणे क्षमा करावी. सर्व नगरसेवक, पंचायत समितीचे सदस्य आणि ग्रामपंचायत, विविध सामाजिक सहकार, विविध क्षेत्रातून आलेले माझे सहकारी मित्र, बंधू आणि भगिनी, प्रल्हाद सिंग पटेल साहेबांना आपल्याला त्यांचा प्रवास मिळणं आणि या ठिकाणी आपल्याला त्यांचं मार्गदर्शन मिळणं हे मी माझं भाग्य समजतो. अतिशय ताक देशामधल्या काही प्रमुख ताकदीच्या नेत्यामध्ये मधनं समावेश असणारे प्रल्हाद सिंह पटेल साहेबांना मी खूप जवळून ओळखतो आणि ईद त्या माणसाचा काम करणाऱ्या स सगळ्या खासदार, आता केंद्रीय मंत्री पण होते, खासदारां सगळ्यात लाडके, खासदारांचे सर्वात लाडके मंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहायला जायचं.
पटेल साहेबांच्याकडे कुणी गेला आणि खासदाराचं काम झालं नाही असा अनुभव मी कधी बघितला नाही. व्यक्तिशः मला तर त्यांनी खूप सहकार्य केले. हम बता नहीं सकते इतना ता, इतनी ताकत मुझे पटेल साहब ने दी है. और आने वाले चुनाव के बाद आने वाले इस क्षेत्र में आपकी वजह से हर जगह पे फूड प्रोसेसिंग, ये सांगोला देश में सबसे ज्यादा पोमोग्रेनेट का उत्पादन करने वाला क्षेत्र है देश में. और यहाँ का पोमोग्रेनेट जग में आप कहीं भी जाएंगे तो आपको सांगोला का पोमोग्रेनेट मिलेगा ही मिलेगा. आणि त्या फळभाजी प्रक्रिया प्रकल्प या सांगोल्याच्या भूमीमध्ये पार पाडण्याकरता आणि त्याची मंजुरी देण्याकरता ज्या माणसांनी आपल्याला सहकार्य केलं तेच आज प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी येणं हे आपलं भाग्य आहे. आणि या ठिकाणी त्यांनी केलेल्या क्लस्टरच्या माध्यमातून एक मोठा प्रकल्प सांगोल्याच्या धर्तीवर येणाऱ्या काळामध्ये उभा राहील. प्रल्हाद सिंग पटेल साहेबांचं मला दुसरं तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो. पटेल साहब पांच बार सांसद है, लेकिन चार बार हर अलग अलग क्षेत्र से सांसद है. पार्टी जहां बोली वहां पे जाके झंडा लहराया है और हर पांच पाच वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघामधून निवडून येणारे देशातील अद्वितीय उदाहरण असणारे एकमेव खासदार आहेत. मग एक लोकसभा इथं तर दुसरी लोकसभा चारशे किलोमीटर लांब, तीनशे किलोमीटर लांब, पाचशे किलोमीटर लांब. जिथं पार्टीने त्यांना सांगितलं की तुम्हाला लोकसभा लढवावं लागेल तेव्हा पाच वेगळ्या ठिकाणी जाऊन लोकसभेला निवडून येणारं असं उदाहरण तुम्हाला भारताच्या पाठीमागे कुठेही भेटणार नाही. ते उदाहरण आपल्या समोर आहे. पार्टीची ताकद, कार्यकर्त्याची ताकद आणि जिद्द आणि दिल त्या ठिकाणी निवडून येण्याची क्षमता, ताकद असणारे नेतृत्व म्हणजे प्रल्हाद सिंग पटेल साहेब या ठिकाणी आपल्याला भेटलेले. प्रल्हाद सिंग पटेल साहेबांच्यासाठी आपल्या सर्वांच्या कार्यकर्त्याच्या वतीने एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या अशी विनंती करतो. तो मैं आपका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ कि मुझे याद है कि एक हम प्रोसेसिंग के इस क्षेत्र के लिए प्रोसेसिंग और पोमोग्रेनेट क्लस्टर के लिए आपके पास आए थे. आपके पास आने के बाद चौबीस घंटे के अंदर पोमोग्रेनेट ये जो सोलापुर डिस्ट्रिक्ट पोमोग्रेनेट का क्लस्टर बन गया, उसका एक में एक मेव कारण प्रहलाद सिंह पटेल साहब है. जिस दिन उनको क्लस्टर की मांग हमने की, उसी दिन क्लस्टर का सैंक्शन और जो प्रोसेसिंग कंपनीज आ रही है उनको फंड का प्रोविजन साहब ने करके दिया. और हम इसीलिए मैं आपका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. सर, ये लोकसभा क्षेत्र बहुत चर्चित लोकसभा क्षेत्र था. यहाँ से एनसीपी के गढ़ माना जाता था. यहाँ से शरद पवार जी सांसद थे, भारतीय जनता पार्टी के नेता हमारे आदरणीय विजय दादा जी यहाँ से सांसद थे. और शरद पवार जी को चुन चुन के लाने में स्टेज के ऊपर जितने बैठे हैं, आप छोड़ के सबका सहयोग था. इसलिए मैं ये बोलता हूं कि शरद पवार जी को यहाँ पे लाना और यहाँ पे उनको चुन के देना, हमारी ये अपेक्षा थी कि देश का इतना बड़ा, जैसे आप मध्य प्रदेश के नेता माने जाते, देश के नेता माने जाते, पूर्व यहाँ पे शरद पवार जी की इमेज थी, यहाँ से नेता थे. ऐसा सबको लगता था कि पवार यहाँ से चुन के जाएंगे तो इस भाग का, इस जो सांगोला कॉन्स्टिट्यूएंसी है या माढा लोकसभा है, यहाँ पे पानी की किल्लत थी और पानी का प्रश्न उनकी राज्य में भी उनकी सरकार थी, पानी का जो किल्लत थी, पानी के जो प्रश्न सामने खड़े हुए थे, उनको शरद पवार जी निपटाएंगे और हर हरियाली, हर क्षेत्र में हरियाली कर देंगे. लेकिन हुआ कुछ भी नहीं. और उसके बाद भारतीय जनता पार्टी ने यहाँ पे ताकत लगा दी. व्यासपीठ पे जो सब बैठे हैं, इनके ताकत के कारण ये सर कंगनावर लोकसभा क्षेत्र से मैं चुन के आया हूं. आदरणीय पंतप्रधान मोदी जी ने ये क्षेत्र के लिए तीन तीन रेलवे के प्रकल्प, दो दो नीरा देवघर और लक्ष्मणराव इनामदार योजना मेरे क्षेत्र में, दोनों को केंद्र सरकार से आर्थिक सहायता और अट्ठाईस हाईवे बन गए, अट्ठाईस यानी हजारों करोड़ों रुपए के काम ये क्षेत्र में हुए. आप यहाँ से अभी पंढरपुर जाने वाले, पंढरपुर जाने वाला रोड भी आप देखिए, मैं फलटन से महूद होके आया हूँ, वहां का लगभग तीन सौ करोड़ का रोड के काम अभी चल रहे हैं. हर पंढरपुर जाने वाला हर रोड, एक भी रोड सर खराब बचा नहीं. हमारे यहाँ के नेता आदरणीय प्रशांत परिचारक जी का भी उसमें बहुत योग, योगदान है और वो वहां से नेतृत्व करते हैं. हमारे भी नेता है, ये, ये क्लस्टर के भी नेता है. और आज हमें आपको ये बताते हुए अत्यंत आनंद, अत्यंत हर्ष है कि हम लोकसभा में जितने भी हमने लोगों को वादे किए हुए थे, सारे वादे के ऊपर हम खरे उतरे. जेवढे जेवढे शब्द सांगोल्याच्या लोकांना शब्द दिला होता ते सर्व योजना पाण्याच्या मंजूर झाल्या का नाही? हात वरती करा.
प्रत्येक शब्द पाळला का नाही? रस्त्याचा असो, पाण्याचा असो, लोकांना दिलेला असो, सर्व क्षेत्र शब्द सर जितने हमने वादे किए सब पूरे हुए. और इसीलिए आपके माध्यम से आदरणीय पंतप्रधान महोदय को भी हम शुक्रिया अदा करना चाहते हैं, राज्य की सरकार को हम शुक्रिया अदा करना चाहते हैं कि हमारा ये दुर्लक्षित और सूखाग्रस्त एरिया उनके कारण अभी हरा भरा होने जा रहा है. तुमच्या सगळ्यांच्या ताकदीने या माढा लोकसभा मतदारसंघ महाराष्ट्रातला असा मतदारसंघ म्हणून पुढे आलेला आहे की ज्या लोकसभा मतदारसंघामधला रेल्वेचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, माझे सहकारी मित्र मगाशी बोलले, चेतनसिंह बोलले, चेतनसिंह बोलल्याप्रमाणे प्रत्येक मतदानाच्या पूर्वसंध्येला दिलेला शब्द पुढच्या येणाऱ्या पूर्वसंध्येच्या आधी पूर्ण आपण करू शकलो. त्याची ताकद आदरणीय देवेंद्रजींची ताकद त्याच्यामध्ये, आदरणीय शिंदेजींची ताकद त्याच्यामध्ये, आदरणीय दादांची ताकद त्याच्यामध्ये आणि या सर्व ताकदीमुळं आपण माढा मतदारसंघामधले प्रश्न सगळे हातावेगळे करू शकतो. आता बड़े बड़े तो सब जितने भी काम थे वो सब लाइन पे लग गए सर. अभी छोटा छोटा कार्यकर्ता को शक्ति देने का काम अभी बाकी है. हर कार्यकर्ता को हमको उसके गांव में जितवाना है, पंचायत क्षेत्र हो, जिला परिषद का क्षेत्र हो या नगर पालिका हो. आने वाला मिशन हमारा यही रहेगा कि हर घर हर गांव में भारतीय जनता पार्टी का कार्यकर्ता रहे, कार्यकर्ता मजबूत हो जाए और छोटा सा छोटा चुनाव, बड़ा सा बड़ा चुनाव, भारतीय जनता पार्टी के नेतृत्व में भारतीय जनता पार्टी का झंडा हर जगह लहराता हुआ दिखे. यही हमारा उद्देश्य है, यही हमारी अभी प्रार्थना है कि हम कार्यकर्ता एकजुट होकर आज लड़ने निकले हैं. आने वाला लोकसभा क्षेत्र में सर मैं लगभग नब्बे पचानवे थाउजेंड से जीता था. आने वाला लोकसभा क्षेत्र में जो भी यहाँ से भारतीय जनता पार्टी का कैंडिडेट होगा वो कई लाख मतों से जीतेगा, इतना मैं आपको या बहुत ताकत से मैं आपको ये शब्द देता हूं कि आने वाले इस चुनाव में भारतीय जनता पार्टी का एम पी यहाँ से होगा, बहुत ताकत से होगा और बहुत वोटों से जीत के आएगा. मला माझ्या सहकाऱ्यांचा अभिमान आहे. आपण भारतीय जनता पार्टीची निवडक शक्ती असताना सुद्धा आपण प्रत्येक तालुक्यामध्ये काम कशी केली. मला या ठिकाणचे माझे सहकारी आमदार आदरणीय शहाजी बापू पाटलांची सुद्धा आपल्याला फार मोठ्या प्रमाणात मदत झाली. निश्चितपणे येणाऱ्या निवडणुका आपण हातात घाल हात घालून शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी, शेतकरी संघटना, आरपीआय, या सर्व संघटनांच्या माध्यमातून येणारी प्रत्येक निवडणूक आपण ताकदीने लढवल्याशिवाय राहणार नाही. ग्राम गावच्या ग्रामपंचायत पासून तालुक्याच्या पंचायत समितीपर्यंत, नगरपालिकेपर्यंत तुम्हाला आम्हाला सर्वांना आम्ही येणाऱ्या वर्ष दोन वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपल्याला संधी द्यायची आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण पुढचा काळ, भविष्यातला काळ आपला सर्वांचा मिळून हा प्रयत्न असणार आहे की मोठ्या कामं झाल्यानंतर छोट्या छोटी कामं, गावागावामधली छोटी छोटी कामं, कार्यकर्त्यांच्या घर वस्तीवर जाणाऱ्या रस्त्यापासून नळ पाणी पुरवठा योजनेपासून गटारापर्यंत सर्व योजना मार्गी लावायला राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्याला आपण प्रयत्न करणार आहोत. कार्यकर्त्याला सर्व बाजूने शक्ती देणं, कार्यकर्त्याला उभं करणं, उद्योग उभा करणं, डाळिंबाला बाज-, बाजारपेठ मिळवून देणं, रेल यहाँ से किसान रेल चलती थी, किसान रेल आज चल नहीं रही, वापिस उसको चला देना है. अशा ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रत्येक प्रश्नाला हात घालून शेतकऱ्यांचं सर्वांगीण कल्याण करण्याचं धोरण या पुढच्या कारकिर्दीमध्ये राबवलं जाणार आहे. मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना पुन्हा एकदा आपल्याला प्रल्हाद सिंग पटेल साहेबांचं भाषण ऐकायचं आहे म्हणून मी मा-, मी नेहमी बोलत असतो. आज माझं भाषण आवर्त घेऊन तुम्हा सगळ्यांना मला धन्यवाद देऊन माझे दोन शब्द आवर्त घ्यायचे. जय हिंद, जय महाराष्ट्र.